नमस्कार, रमास रेसिपीमध्ये तुमचे स्वागत आहे. थंडी सुरू झाली की आपण तिळाचे वेगवेगळे पदार्थ बनवत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण tilachi chutney बनवणार आहोत. अगदी सोपी पद्धत आहे, त्याचबरोबर या चटणीचे फायदेसुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सर्वात अगोदर आपण एक पॅन गरम केला आहे. एक वाटी मी तीळ घेतले आहेत, 100 ग्राम तीळ आहेत. हे साधे तीळ आहेत, पॉलिश केलेले तीळ नाहीत. हे तीळ आपण भाजून घेणार आहोत. आपल्याला गॅस स्लो करायचा आहे आणि स्लो गॅसवरती आपण हे तीळ भाजून घेणार आहोत. तीळ खाल्ल्यामुळे आपली हाडे मजबूत राहतात, तणाव दूर होतो, ब्लड प्रेशर सामान्य राहते आणि अशक्तपणा असेल तो सुद्धा दूर होतो, हृदय निरोगी राहते, दात मजबूत होतात आणि आपले पचनसुद्धा सुधारते. तर हे तीळ आपण स्लो गॅसवरती भाजलेले आहोत. तीळ आता पहा जराशी फुललीसारखी आपल्याला दिसत आहेत, म्हणजे तीळ व्यवस्थितपणे भाजले जात आहेत. जर आपण गॅस मीडियम केला किंवा फास्ट केला तर तीळ जळतील आणि चटणीची चव बरोबर लागणार नाही. यामध्ये आपण 1 चमचा जिरे घालणार आहोत. यामध्ये लोह, पोटॅशियम जास्त आणि कॅल्शियम जास्त प्रमाणात आहेत. त्याचबरोबर अर्धा चमचा मी ओवा घेतलेला आहे. पोटदुखी, पोटफुगी, अपचन यासारख्या समस्या ओवा खाल्ल्याने दूर होतात. त्याचबरोबर तोंडाची दुर्गंधी दूर करण्याचे गुणधर्मसुद्धा ओव्यामध्ये आहेत. आपण यामध्ये 1 चमचा बडीशेपसुद्धा घालू शकतो. तर इथे आपण तीळ आणि सर्व जे साहित्य टाकलेले आहेत छान अशी भाजून घेतलेले आहेत. जरासे तीळ लालसर असे झाले आहेत. आपण हे जे आहेत ते भाजलेले तीळ एका दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेऊया. आता याच पॅनमध्ये आपण शेंगदाणे भाजणार आहोत. तर मी मूठभर शेंगदाणे घेतलेले आहेत आणि हे भाजायचे आहेत. शेंगदाणेसुद्धा आपण स्लो गॅसवरती भाजून घेणार आहोत. त्यामुळे काय होतं, आपली जी chutney आहे ना अशी खमंग अशी बनते. शेंगदाणे भाजलेले आहेत. आता आपण गॅस बंद करूया. मी मिक्सरचं छोटं भांडं घेतलेलं आहे, यामध्ये आपण तीळ काढून घेऊया. जेव्हा आपण हे जे भाजलेले साहित्य आहे ते थंड झाल्याच्या नंतरच आपल्याला chutney बनवायला घ्यायचे आहेत. 1 चमचा तीळ मी बाजूला काढून ठेवलेला आहे. शेंगदाणेसुद्धा आपण काढून घेऊया. यामध्ये तुम्ही सुकं खोबरं हलकंसं भाजून घालू शकता. मी लसूण घेतलेला आहे, 1 गड्डी लसूण तुम्ही घेऊ शकता. हा गावठी लसूण आहे, त्याच्यामुळे 2-3 गड्डी तरी आहे. यामध्ये मी कढीपत्त्याची 10 ते 12 पानं घालत आहे. तर हा कढीपत्ता आहे तो सुकलेला आहे. कढीपत्त्यामध्ये अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल, अँटी इन्फ्लॅमेटरी आणि अँटीऑक्सिडंटचे गुणधर्म असतात. चवीनुसार मीठ घातलेले आहे आणि लाल तिखट घातलेलं आहे मी 2 चमचे. तुम्ही तुमच्या चवीनुसार तिखट कमी जास्त करू शकता किंवा तुम्ही यामध्ये तुमचा घरगुती जो काही मसाला असेल तयार केलेला लाल तर तो टाकला तरीही चालेल. इथे आपण chutney छान अशी वाटून घेतलेली आहे. chutney अगदी बारीक म्हणजे पिठासारखीही नको आणि अगदी जाडसुद्धा नको. आपण जे काही यामध्ये साहित्य घातलेले आहे ते सर्व साहित्य व्यवस्थित त्यामध्ये वाटले गेले पाहिजे, एकजीव झाले पाहिजे. अशा पद्धतीने आपण ही chutney वाटून घेतलेली आहे. अगदी बारीकही नाही आणि अशी जाडसरसुद्धा दिसत नाही. व्यवस्थित ही आपली chutney तयार आहे.
ही तयार केलेली chutney 20 ते 25 दिवस छान राहते आणि जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवली तर 1.5 महिनासुद्धा छान राहते. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.